LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा नगरपंचायतमध्ये इतिहास घडला. पहिल्यांदाच जनता दरबार, नागरिक थेट सत्तेशी आमने सामने. शिंदखेडा नगरपंचायतच्या इतिहासात पहिल्यांदाच जनता दरबाराचं आयोजन करून लोकशाहीचा खरा अर्थ नागरिकांसमोर मांडण्यात आला. नगराध्यक्षा श्रीमती कलावतीताई माळी आणि गटनेता राकेश माळी यांच्या ठोस पुढाकारामुळे हा अभिनव उपक्रम प्रत्यक्षात उतरला असून प्रशासन व जनता यांच्यातील दरी मिटवण्याच्या दृष्टीनं हा कार्यक्रम मैलाचा दगड ठरत आहे. जनता दरबारात शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या समस्यांवर नागरिकांनी थेट व्यासपीठावरून आपली नाराजी व्यक्त केली. पाणी पुरवठ्यातील अनियमितता, खड्डेमय रस्ते, आरोग्य सेवांचा अभाव, घनकचरा व्यवस्थापनातील ढिसाळपणा यांसह विविध नागरी प्रश्नांवर नागरिकांनी प्रशासनाला जाब विचारला. या दरबारात नागरिकांची भूमिका अत्यंत ठाम व आक्रमक होती. आजपर्यंत ऐकून घेतले जात नव्हते, पण आज आम्ही बोलू शकलो अशी भावना यामुळे नागरिकांनी व्यक्त केली. त्यामुळे शिंदखेड्यातील जनता आता बोलकी झाली आहे अशी चर्चा शहरात रंगली आहे. यावेळी नगरपंचायत प्रशासनाकडून टोल फ्री क्रमांक तव तक्रार पेटीचं अनावरण नगराध्यक्ष श्रीमती कलावतीताई माळी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यामुळे भविष्यात नागरिकांना आपली तक्रार थेट आणि लेखी स्वरूपात नोंदवण्यात येणार असून त्यावर वेळेत कार्यवाही होणार असल्याचा विश्वास प्रशासनानं दिला. या जनता दरबाराला सुभाष माळी, प्राध्यापक प्रदीप दीक्षित, भूषण पवार, निलेश देसले, डॉक्टर इद्रिस कुरेशी, राहुल पाठोळे, प्रकाश चौधरी, महेंद्र मराठे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, पाणीपुरवठा अधिकारी विपुल साळुंखे, नगरसेवक अर्जुन भिल, पुष्पा सोनवणे, रजूबाई माळी यांची उपस्थिती लाभली. अनेक तक्रारींची तात्काळ दखल घेऊन काही प्रश्नांवर जागेवरच सूचना देण्यात आल्या, तर उर्वरित तक्रारींची लेखी नोंद करून वेळबद्ध कार्यवाहीचं आश्वासन देण्यात आले. जनता दरबारामुळे प्रशासनाला थेट आरसा दाखवण्याचं काम झाले असून कारभार कार्यालयात नाही तर लोकांसमोरच या भूमिकेची प्रभावी सुरुवात शिंदखेड्यात झाल्याचं बोललं जात आहे. मुख्य संपादक भूषण पवार.
त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे, 5 वर्ष त्याचं मेंटेनन्स करायचं लाईटचं, 3 महिन्यात साफसफाई करायची. तो कॉन्ट्रॅक्टर आहे धुळ्याचा आणि काम करणारे आहे शिंदखेड्याचे मोठे नेते, त्यांनी काम केलेलं ते. 6 महिने झाले त्यांनी नाही साफसफाई केली. ते लाईट कमीत कमी 36 मधून 30-35 लाईट मध्ये 5-10 चालू आहेत. त्याला बोलवलं, मी फोन केला आला नाही, साळुंके साहेबांनी फोन केला आला नाही, म्हणजे एवढे मातलेले आहेत. त्याच्यावर कारवाई करायची आपल्याला, त्याला त्याचे पैसे काढायचे, ते चौकशी लावायची आपल्याला. काम बरोबर करायचं त्याचं काम आहे, कॉन्ट्रॅक्ट मध्ये लिहिलेलं आहे त्याने की 3 महिन्यात लाईट साफ करून नवीन लाईट लावायचा जिथं उडला असेल तर. त्याने कोणातरी एक माळीचा पोरगा लावलेला, त्याला काही कळत नाही, तो फिरतो बघतो लाईट चालू, त्याला उडवून उत्तर देतो. त्यामुळे तुम्ही लक्ष घाला.
तुमची अशी विनंती आहे का तुम्ही
हो जरा या, किती वेळ लागेल? आम्ही थांबू का तिकडे येऊ? आम्ही तुमची वाट बघत जाऊ.
नाही नाही, नरडाण्याला आलो, मला मुंबईला जायचं आहे. तुम्ही मला कारण सांगू नका. तुमचं काम आहे, काम ऐका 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 ऐका, काम आहे तुमचं, काम करायचं नाही तर आम्ही चौकशी करू, नाही तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकू. तुम्ही चांगलं काम केलं नाही सर, विनंती करतो तुम्ही या, ते काम बरोबर व्यवस्थित करा, काम बघा, आमच्या बरोबर या, इंजिनियर बरोबर या, तिथे लोकांची समस्या काय ते बघा जरा या. वाट किती वेळा देताय तुम्ही? अर्ध्या तास वाट बघतो या.
सांगायचे आहे, 2 कोटी म्हणजे एकूण झाली ती 23 कोटीची योजना. 23 कोटी मधून तुम्ही 3500 नळ कनेक्शन दिलेले आहे, हे बरोबर आहे का? हे पण सांगायचे आहे. आणि 3500 कनेक्शन मधून किती कनेक्शन आपण चालू केलेले आहे? कारण तर हा प्रश्न फार मोठा गंभीर आहे. आपल्या शिंदखेडा शहरातला आपले मंत्री महोदयांनी फार कष्ट करून त्यामध्ये मी पण समावेश होतो आणि त्या भागामध्ये आपल्या शिंदखेडा शहराच्या पाणी पुरवठा हा कायमस्वरूपी निकाली व्हावा यासाठी मंत्री महोदयांनी धडपड करून 21 कोटीची योजना मंजूर करून आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला शिंदखेडा शहरातल्या कोणत्या कोणत्या भागापर्यंत ती योजनाची पाईपलाईन झालेली आहे, म्हणजे कुठला भाग राहिलेला आहे. आता बऱ्याचशा लोक आमचं म्हणतात साबराटी बिलाटीमध्ये पूर्ण पाईपलाईन टाकायची बाकी आहे. म्हणजे तुम्ही जो काही जी योजना केलेली होती.
अस्तित्वात आली आणि आता 2026 लागू केलं आहे. मागच्या वर्षी मी मागितली होती माहिती, तर या 13 वर्षात फक्त आम्हाला एक हायमास देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आम्हाला रोड नाहीये, गटार नाहीये. आमच्या ज्या लहान विद्यार्थी मुलं, लहान मुलं जी गाडी येते घ्यायला किंवा त्यांना पायी चालावं लागतं, गारा पूर्ण गारा असतो.
दिलेली आहे. तुमचं स्वागत करतो सर्वांचं. पण एक मी तुम्हाला सांगू इच्छितो राकेश दादा की आपण ज्या ठेकेदाराला बोलवलेला आहे तो ठेकेदार त्या दिवशी मला म्हणत होता की तुमच्या जुन्या गटारीचा मी काही संबंध ठेवणार नाही, नवी गटार जी आहे त्याच्या संदर्भामध्ये मी विचार विनिमय करेल. सकाळी त्यांना फोन लावला होता पण त्यांनी उचलला नाही. आमच्याकडच्या ज्या गटारी आहेत त्या मार्गस्थ झाल्या तरच काहीतरी आम्हाला त्याचा दिलासा मिळणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौफुली तर भगवा चौफुलीपर्यंत पुरुषांसाठी जाऊ द्या बाथरूमची सोय, पण महिलांसाठी सुद्धा सोय नाही आहे. आम्ही 3/12ला निवेदन दिलं होतं, 3/12/2024ला. त्यानंतर स्मरणपत्र दिलं होतं 23/12/2000 छत्रपती शिवाजी महाराज चौफुली तर भगवा चौफुलीपर्यंत.
कुठे म्हणता तुम्ही?
हजारो विद्यार्थिनी येतात रोज कॉलेजसाठी, शाळेसाठी, त्यांना बाथरूमची सोय नाही आहे.
स्वच्छता स्वच्छता स्वच्छतावाला कोणी नोंद घ्या.
आम्ही 2 वर्षापासून पाठपुरावा.